सध्या मी आदिवासी विभाग इथे आहे आणि आता आपण पाहू शकता की खूपसे पालक जे आहेत इथे आले आहेत. शासनाचा दोन हजार नऊचा एक जी आर होता ज्यात नामांकित शाळेत आदिवासी विद्यार्थी जे आहेत ते शिक्षण घेऊ शकत होते, असा जी आर जे आहे काँग्रेसच्या शासनाने काढला होता. आणि आता एक म्हणजे आजच्याच तारखेला म्हणजे पाहू शकता की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एक पंचवीसचा जी आर आहे. त्या जी आरच्या अंतर्गत भाजपा सरकारने काय केलं आहे की जे नामांकित शाळेत विद्यार्थी शिकणार होते, शिकत होते आणि आदिवासी समाजाचे जे लोक विद्यार्थी आहेत ते चांगल्या शाळेत त्यांना अ, शिकण्याचा अधिकार होता, तो तो जी आरच एका प्रकारे आपण म्हणू शकता की ब- हा नियमच पूर्णपणे बंद केला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस साठी जे आहे हा नवीन अ, क- जे आहे विद्यार्थी वाटप होणार नाही, कोणत्याही शाळेला असं वाटप करणार नाही. म्हणजे कुठल्याही विद्यार्थी म्हणजे कोणतेही आदिवासी विद्यार्थी आता नामांकित शाळेत प्रवेश घेऊ शकत नाही, हे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या या जी आर मध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे काँग्रेसने केलेले जे काम चांगलं आदिवासी समाजासाठी होतं ते भाजपने अ, बंटाधार केला असं नेमकं दिसत आहे. आणि हे विद्यार्थ्यांचे पालक आहेत जे आता सध्या जे आहेत त्यांनी आपल्या मुलांसाठी अ, जे आदिवासी विभागात अर्ज केला होता आणि आता आदिवासी विभाग असं म्हणतोय की शासनाकडून निर्णय नाही आला, नाही शासनाचा निर्णय चुकीचा आहे, येत्या चार तारखेला परत एक निर्णय येईल असं नेमकं मत आहे. सर काय सांगणार, शासनाने सरकार दोन हजार नऊ मध्ये एक, अ, नियम काढतो की आदिवासी विद्यार्थ्यांसाठी जे आहे ते चांगल्या शाळेत शिकले पाहिजे म्हणून एक जी आर काढतो आणि भाजप सरकार जे आहे त्याला रद्दच करते एका प्रकारे.
सर असं आहे, या शासनाने नोव्हेंबरमध्ये जाहिरात काढली, आदिवासी विकास विभाग Nagpur च्या वतीने एक जाहिरात काढली.
हम्म. हम्म. हम्म.
त्या जाहिरातमध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं की पा- पहिलीच्या जे विद्यार्थी आहे त्यांचा आम्ही अ, सूचना देत आहोत की बा ॲडमिशन घेतला जाईल आणि तेवीस बारा दोन हजार चोवीस ते दो पंधरा दोन दोन हजार पंचवीस हे कालावधी राहील.
हम्म.
त्यांना तुम्हाला त्यांना तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि त्यांना वाटप कुठून कुठून केलं आहे, अ, आदिवासी विकास विभाग नागपूर, गिरीपेठ, जेवढे पण आश्रमशाळा आहे, मला वाटते साठच्या वर आश्रमशाळा त्या बोर्डवर तुम्ही दाखवू शकता. त्या बोर्डवर हा बोर्ड आहे, त्याच्यावर किती आश्रमशाळा आहे, शासकीय आश्रमशाळा खाली पहा, शासकीय आश्रमशाळा नागपूर, भंडारा, देवरी, चिमूर, चंद्रपूर, गडचिरोली, अहेरी, भामरागड, एकूण ऐंशी शाळा आहेत. एकूण ऐंशी शाळा आहेत. तिथून पण त्यांनी फॉर्म वाटप केला, म्हणजे अ, म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये ते फॉर्म गेले आणि मग लोकांनी फॉर्म भरले. दोनशे सत्तर फॉर्म नागपूरच्या लोकांनी, पालकांनी भरले.
हम्म.
त्यापैकी दोनशे अठ्ठावीस फॉर्म जे आहेत ते पात्र ठरले आणि जे बेचाळीस फॉर्म आहे ते अपात्र ठरले.
हम्म. हम्म.
ठीक आहे. त्यानंतर शासनाने जी आर काढला पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला.
हम्म.
शासनाने जी आर काढला तर जी आर मध्ये असं आहे की बा जे इंग्रजी माध्यमाची शाळा आहे त्यामध्ये एज्युकेशनसाठी एक समिती नोंदली जाईल. त्या समितीचा अध्यक्ष आदिवासी विकास विभाग अपर आयुक्त, सचिव, प्रधान सचिव. त्या समितीमध्ये सदस्य राहील वित्त विभाग आणि शैक्षणिक विभाग, अपर आयुक्त, आयुक्त आपला स- प्रधान सचिव आणि सचिव, हे टीम राहील तीन लोकांची. त्यांना त्यांचा काम आहे की बा ते शाळा जे शुल्क आहे ते पाहतील किती आहे, काय आहे, आपण कितीपर्यंत देऊ शकतो आणि कोणती शाळा निवड करायची आहे, कोणती शाळा निवड करायची त्यांच्या हातात ते राहील.
हम्म. हम्म.
आता एक त्याच्यानंतर एकही जी आर नामांकित बद्दल आलाच नाही, नामांकित शाळेबद्दल एकही जी आर आला नाही.
हम्म.
आज एकोणतीस तारखेला एक जी आर आला, तुम्ही ते दाखवलं, तर जी आर मध्ये नागपूरची एकही शाळा नाही आहे.
हम्म. नाही.
मला वाटतं विदर्भा विदर्भामध्ये एकही शाळा त्यांनी नोंदली नाही आहे.
हम्म.
तर आमचा असा प्रश्न आहे शासनाला, आमचा असा प्रश्न आहे शासनाला, तुम्ही जाहिरात काढता, तुम्ही जी आर मध्ये समिती बनवता आणि मग तुम्ही ऍडमिशन देत नाही. आणि हे जे पालक आहे दोनशे अठ्ठावीस, त्यांनी आतापर्यंत आपल्या पहिलीच्या मुलांचं ऍडमिशन केलं नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही वंचित ठेवण्याचं जे काम आहे ते तुम्ही शासन करून राहिले.
हम्म. हम्म.
आणि शासनाच्या वतीने जे पदाधिकारी आहे,
मला हे समजा आधी की या जी आर मध्ये जो श- जे एक लाईन लिहिली आहे की तथापि मान्यता कायम ठेवण्यात आलेल्या कोणत्याही शाळेला सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस नवीन विद्यार्थी वाटप करण्यात येणार नाही, याचा अर्थ काय?
म्हणजे जे पुराणे शाळा होते त्या लिस्टमध्ये त्यांना एकही विद्यार्थी वाटप करण्यात येणार नाही.
हम्म. हा. हा.
आणि जे जाहिरात काढली ती जाहिरात त्यांच्यावर ते चुकीची काढली असं त्यांचं होऊ शकते.
मग हा हा जो अ, नामांकित शाळेचा विषय सध्या आहे, हा हा निर्णय सुरू राहील समोर की बंद झाला या जी आरच्या नुसार?
या जी आरच्या अनुसार असं वाटत आहे की बंदच झाला नेहमीसाठी, कायमसाठी.
हा.
नामांकित शाळेचा जो विषय आहे तो बंदच केला.
हम्म. म्हणजे मला थोडं टेक्निकल म्हणजे मला टेक्निकल थोडं समजत नाही म्हणून तुमच्याकडून समजून घेत आहे की तथा तथापि मान्यता कायम ठेवण्यात आलेल्या कोणत्याही शाळेला सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये नवीन विद्यार्थी वाटप करण्यात येणार नाही.
नवीन विद्यार्थी म्हणजे पहिलीच्या विद्यार्थी वाटप करण्यात येणार नाही, जे फॉर्म भरले दोनशे अठ्ठावीस ते झाले रद्द, असा हा जी आर म्हणतो आहे.
म्हणजे हम्म. म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस पासून हा नामांकित शाळेचा विषय संपला, बरोबर?
विषय संपला, विषय संपला, हा जी आरचा अर्थ आहे.
हा.
जी आरचा अर्थ तेच समज समजला जाईल.
हम्म.
आणि आता आम्ही जे बसलो होतो आता अंदरमध्ये, आतमध्ये तुम्ही पण होते, त्यांनी म्हटलं चार तारखेला आम्ही आणखी यामध्ये सुधारणा करू, पण आता ते लिखितमध्ये आम्हाला द्यायला तयार नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते आम्ही प्रतीक्षा पाहतो त्यांची का लिखितमध्ये काय देते आणि काय नाही. आणि हे मी तुम्हाला सांगतो, आता डे बोर्डिंग त्यांनी बंद केली. आता तुम्ही म्हणता शासकीय निवासी आश्रमशाळा, इंग्रजी माध्यमाची आश्रमशाळामध्ये आम्ही ऍडमिशन देऊ. पहिलीच्या मुलाला पहिलीच्या मुलाला जो सहा वर्षाचा असतो त्याला तुम्ही ऍडमिशन देता तीस किलोमीटर चाळीस किलोमीटर अंतरावर, आणि तिथे निवासी शाळा म्हणजे तो शाळा शाळेत जाईन, तिथेच शिकेल आणि तिथेच राहीन.
हम्म. हम्म.
पहिलीच्या मुलाला काय समजते हो?
हम्म.
स्वतःची कंगई भांग नाही करू शकत तो, त्या मुलाला काहीच नाही समजत.
हम्म.
आणि तुम्ही शासन म्हणता की तिथे तो निवासी शाळेमध्ये जाईल, तिथे शिकेल आणि तिथेच करेल. डे बोर्डिंग यांनी बंद काऊन केली हा पण प्रश्न होतो.
हम्म.
डे बोर्डिंगमध्ये मी सांगतो नागपूरचे चार शाळा आहे, पोद्दार, रॉयल गोंडवाना, रायसोनी हिंगणा आणि रायसोनी सुकडी.
हम्म. हम्म.
त्या शा चारही शाळेचा result sixty eight seventy percent आहे टेन्थमध्ये.
हम्म. हम्म.
हे आता रिसेंटली तुम्हाला सांगतोय, रिसेंटली तुम्हाला सांगतोय दोन हजार चोवीस पंचवीसच्या जे दहावीचे जे मुलं आहे त्यांचा रिझल्ट सिक्स्टी एट पर्सेंट आहे.
यांना शासनाला पोटामध्ये एवढंच दुखत आहे की बा आदिवासी मुलं सीबीएसई पॅटर्नचं शिक्षण घेत आहे दहावीपर्यंत, पहिलीपासून तर दहावीपर्यंत.
हम्म.
आणि जसे जसे आपण म्हणतो ना, शिक्षा या वाघिणीचा दूध आहे, बाबासाहेबांनी म्हटलं शिक्षा या वाघिणीचा दूध आहे, जो पिएल तो गुर्राय बगैर रहेगा नाही, असं त्यांचं मत आहे.
हम्म.
मी म्हणतो हे शासनाला माहिती आहे का हा आदिवासी समाज आता एज्युकेट होत आहे.
हम्म. कोणत्या शासनाला?
कोणत्या शासनाला म्हणजे आता शासन कोणाचं आहे? मी तुम्हाला विचारतो प्रश्न, मी मला सांगा शासन कोणाचं आहे?
तुम्ही सांगा.
भाजपचं शासन आहे ना, त्रिमूर्ती सरकार म्हणतात याला, त्रिमूर्ती सरकार म्हणतात ना. आता या सरकारच्या विरोधामध्ये, या सरकारच्या विरोधामध्ये यांनी अजून जर जर आपण गेलो तर यांनी आणखी एक नियम आणलेला आहे, ते मला ते विसरलं थोडंसं, तुम्ही त्याबद्दल आपण बोललो होतो मागे, एक जी आर आणला त्यांनी की बा जनसुरक्षा कायदा.
जनसुरक्षा,
आता आपण आंदोलन पण करू तर देशद्रोही केलं जाऊ, असं आहे ना, नक्षलवादी, अर्बन नक्षलवादी नवीन शब्द काढला यांनी.
नक्षलवादी.
तर असं आहे ते शासनाचा एक षडयंत्र आहे की आदिवासी शिक्षणातून वंचित राहिला पाहिजे, Clear cut.
ठीक आहे. बघा, एक एक लक्षात घ्या की दोन हजार नऊ मध्ये काँग्रेस शासनाने एक निर्णय घेतला होता की आदिवासी समाजाचे जे विद्यार्थी असतील त्यांना नामांकित शाळेत शिकवून त्यांच्या शिक्षणाचा दर्जा जे आहे वाढवला पाहिजे, म्हणून एक निर्णय घेण्यात आला होता. त्यात आदिवासी समाजातील लोक जे आहेत ते नागपूर असेल किंवा महाराष्ट्रात कोणत्याही नामांकित शाळा असतील तिथे ऍडमिशन फ्रीमध्ये करत होते आणि त्याचा पूर्ण पैसा जो आहे तो शासन खर्च करत होता. आणि आता काय झालंय की आता हा जो नवीन नवीन जी आर आलाय त्या जी आरच्या अनुसारच मी बोलतोय, मला टेक्निकल समजत नाही म्हणून मी परत परत वाचतोय की तथापि मान्यता कायम ठेवण्यात आलेल्या कोणत्याही शाळेला सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये नवीन विद्यार्थी वाटप करण्यात येणार नाही. म्हणजे मला जितकं समजते की मी पोस्ट ग्रॅज्युएट आहोत, कदाचित थोडं कमी शिक्षित असेल, याचा अर्थ असा होते की दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आता नवीन विद्यार्थी घेणार नाही किंवा त्या शाळेला देणार नाही. म्हणजे हे ऑलमोस्ट हे जो जो नवीन हा स्कीम आहे हे स्कीमच बंद करण्याचा प्रयत्न जे आहे राज्य शासनाने केला आहे, असा नेमका याचा अर्थ होऊ शकतो. मी परत सांगतोय, एक लक्षात घ्या की आता काही दिवसाआधी मी आतमध्ये बसतो तो कोणी मला सांगितलं की काही दिवसाआधी आदिवासी समाजाने कुवारा भीमसमध्ये कार्यक्रम केला, सांस्कृतिक महोत्सव सारखा कार्यक्रम केला, तिथे कोणती तरी मोठी जी आहे अभिनेत्री आली होती, त्यांनी ती डान्स केला, त्याचा पूर्ण खर्च आदिवासी विभागाने केला. मात्र आदिवासी विभाग असेल किंवा राज्य शासनाकडे विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पैसा नाही आहे, मात्र अभिनेत्री नाचवण्यासाठी पैसा विभागाकडे येतो पण विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पैसा नाही आहे. हा एक मोठा प्रश्न जे आहे, एक शोकांतिका आपल्या समाजाचे म्हणू शकता की अशा संदर्भात शासन निर्णय काढताय. आता शासन म्हणतंय की चार तारखेला आम्ही परत एक निर्णय काढू, ते जे सुधारित निर्णय असेल चार तारखेपर्यंत वाट पाहावी लागेल की चार तारखेला परत आदिवासी विद्यार्थ्यांना ज्या नामांकित शाळेत शिकवलं जातं का, हा एक मोठा प्रश्न जे आहे ते चार तारखेला सुटणार आहे.
अ, नमस्कार. अ, नामांकित शाळा योजना जी आदिवासी विकास विभागच्या माध्यमातून चालवण्यात येणार अ, येत आहे आदिवासी मुलांसाठी, अ, त्यासाठी अ, पालकांची आणि विविध आदिवासी संघटनांची खूप तीव्र अशी मागणी होती की समोर पण ही योजना चालू ठेवण्यात या- अ, यावी आणि त्या अनुषंगाने आज विविध संघटना आणि पालकवर्गचे निवेदन आम्हाला अपर आयुक्त कार्यालय नागपूर येथे प्राप्त झाले होते आणि सदरची जी मागणी आहे ती आम्ही वरिष्ठांना कळवली आहे आणि त्या मागणीचा निश्चितपणे सकारात्मक विचार ते वरिष्ठांची पातळीवर झालेला आहे आणि त्या अनुषंगाने नवीन सूचना आणि नवीन जी आरमध्ये जे काही आवश्यक बदल आहे ते वरिष्ठांची पा- पातळीवर नि- निश्चितच अ, येणाऱ्या आठवड्यामध्ये येणार.
तर जे आजचा जी आर जो आहे त्यात लिहिलं आहे की वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नवीन विद्यार्थ्यांचं वाटप होणार नाही, त्या संदर्भात काय खुलासा?
अ, अ, सर्वात पहिले मी हे सांगते की जी आरमध्ये बदल करणं किंवा जी आरमध्ये काही अ, वेगळी सूचना काढणं हे या कार्यालयाचे अधिकार नसून ते वरिष्ठांचे अधिकार आहे. तरी अ, मी सांगितल्याप्रमाणे जी मागणी आहे की यावर्षी पण आदिवासी मुलांसाठी नामांकित योजना ती चालू ठेवण्यात यावी, या मागणीचा सा- सकारात्मक विचार होईल अस- अशी आम्हाला वर- वरिष्ठांकडून सूचना आहे. तर निश्चितपणे आवश्यकता बदल बदल जे आहे जी आरमध्ये ते वरां वरिष्ठांकडून होतील.
आणि फक्त नागपूर विभागातील आदिवासी विभागाने या जाहिराती काढली, बाकी विभागातील आदिवासी विभागाने जाहिराती नाही काढली, तर याचा अर्थ काय काढावा?
यामध्ये विषय असा आहे की अ, एक वेळापत्रक असते, कदाचित त्या वेळापत्रकचे अनुषंगाने जी ती जाहिरात आहे ती काढण्यात आली असेल आणि त्या अनुषंगाने योग्य ती जी पुढील कारवाई आहे ते विभागामार्फत होत आहे. धन्यवाद.